मुलांना अगदी कमी तेलामध्ये तुम्हाला जर नाश्ता बनवायचा असेल ना तर ही रेसिपी नक्कीच पहा. हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. इथे मी 5 बटाटे घेतलेले आहेत साल काढून. छोट्या आकाराचे बटाटे होते त्यामुळे 5 घेतलेले आहेत. तुम्ही जर मोठा बटाटा वापरणार असाल तर 2 बटाटे घेतले तरी चालणार आहे. त्यानंतर आपल्याला बटाटे किसून घ्यायचे आहेत. मोठ्या किसणीने आपल्याला बटाटा किसून घ्यायचा आहे. तुम्हाला या ठिकाणी मी एक बटाटा किसून दाखवलेला आहे. तुम्ही पाहू शकता छान लांब लांब बटाट्याचा किस झालेला आहे. तर अशाच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा सगळे बटाटे किसून घेणार आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी सगळे बटाटे किसून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला किसलेला बटाटा पाण्यामध्ये घालायचा आहे आणि 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. 2 पाण्याने बटाटा धुतल्यानंतर बटाटा आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर एका साईडला इथे मी पॅन गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला 1 वाटी पाणी घालायचं आहे. 1 वाटी पाणी घातल्यानंतर 1 चमचा आपल्याला त्यामध्ये चिली फ्लेक्स घालायचा आहे. चिली फ्लेक्स घातल्यानंतर इथे मी चिरलेली कोथिंबीर, त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर पाण्याला उकळी आली की एका साईडला आपण बटाटा किसून घेतला होता ना, त्यामधलं आपल्याला सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. बटाट्यामधलं पाणी काढल्यानंतर उकळी आलेल्या पाण्यामध्ये आपल्याला बटाटा घालायचा आहे. बटाटा व्यवस्थित मिक्स करून आपल्याला अगदी 2 ते 3 मिनिटं हा बटाटा पाण्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी 2 ते 3 मिनिटं पाण्यामध्ये हा बटाटा शिजवून घेतलेला आहे. बटाटा शिजायला खूप जास्त वेळ लागणार नाही कारण आपण बटाटा किसून घेतलेला आहे. बटाटा शिजल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1 वाटी रवा घालायचा आहे. ज्या वाटीने आपण पाणी घातलं होतं त्याच वाटीने आपल्याला इथे 1 वाटी रवा घालायचा आहे. 1 वाटी पाणी घातल्यानंतर आपल्याला परत या ठिकाणी पाणी घालायचं आहे. म्हणजे आपण 1 वाटी रव्यासाठी 2 वाटी या ठिकाणी पाणी घालणार आहोत. तर रवा व्यवस्थित मिक्स केला की इथे मी परत 1 वाटी पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर आपल्याला परत रवा एकदा मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स केल्यानंतर झाकण ठेवून आपल्याला रवा आणि बटाटा छान व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. तर इथे मी 3 ते 4 मिनिटांसाठी झाकण ठेवलं होतं. आपण झाकण काढून पाहूया. रव्याला छान अशी वाफ बसलेली आहे आणि रवासुद्धा मस्त असा फुललेला आहे. तर परत एकदा मी रवा मिक्स करून घेते. रवा आपल्याला या ठिकाणी अगदी व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही जर अगदी रवा कमी शिजवला तरी या ठिकाणी चालणार आहे, पण पुढे काय करायचं ते तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतेच मी. तर रवा आणि बटाटा व्यवस्थित शिजल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे आणि रवा आपल्याला या ठिकाणी थंड करून घ्यायचा आहे. तोपर्यंत एका साईडला आपण चटणी करून घेऊया. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला 1 चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये छोटा चमचा एक जिरे घालायचे आहेत. 1.5 चमचा आपल्याला या ठिकाणी चणा डाळ घालायची आहे. चणा डाळ आणि जिरे आपल्याला तेलावरती छान असे परतवून घ्यायचे आहेत.
डाळ तेलावरती भाजल्यानंतर आपल्याला 3 सुक्या मिरच्या घालायच्या आहेत, 5 ते 6 लसूण पाकळ्या, एक मोठ्या आकाराचा कांदा आपल्याला त्यामध्ये घालायचा आहे. तुम्ही सुक्या मिरच्या तुमच्याकडे जर नसतील तर पुढे काय वापरायचं ते तुम्हाला मी सांगतेच. कांदा घातल्यानंतर आपल्याला इथं मोठ्या आकाराचा एक टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो कांदा आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स केल्यानंतर त्यामध्ये मीठ घालायचं आहे, म्हणजे कांदा आणि टोमॅटो लवकर भाजले जातात. मीठ घातलं की त्यामध्ये आपल्याला 1 वाटी पाणी घालायचं आहे. झाकण ठेवून आपल्याला टोमॅटो आणि कांदा छान असा शिजवून घ्यायचा आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी कांदा टोमॅटो छान शिजवून घेतलेला आहे. त्यानंतर परत एकदा मिक्स करून घेते. मिक्स केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे. तुम्हाला मी म्हटलं की सुक्या मिरच्या जर नसेल तर तुम्ही या ठिकाणी मिरची पावडरचा वापर करू शकता. तर इथे मी फक्त रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर वापरलेली आहे. चटणीचं एका साईडला ठेवून थंड करून घेऊया. तोपर्यंत इथे रवासुद्धा थंड झालेला आहे. त्या रवा आपल्याला परत हाताला थोडंसं तेल लावून एकसारखा करून घ्यायचा आहे. एकसारखा केल्यानंतर आपल्याला त्याचे छोटे छोटे बॉल्स तयार करून त्याला टिक्कीचा आकार देऊन घ्या. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते ना त्या पद्धतीने करून घ्या. तुम्ही मुलांच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही झटपट रेसिपी करू शकता. अगदी कमी तेलात तयार होते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर अशाच पद्धतीने इथे मी सगळे छोटे छोटे टिक्क्या करून घेते. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी सगळ्या टिक्क्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर एका साईडला चटणीचं सुद्धा थंड झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये चटणी वाटून घ्यायची आहे. तर इथे मी सगळं कांदा टोमॅटो मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक आपल्याला चटणी वाटून घ्यायची आहे. तर त्यामध्ये थोडंसं पाणी घेते. पाणी घालून आपल्याला ही चटणी वाटून घ्यायची आहे. तुम्हाला ही चटणी किती सैलसर हवी किंवा किती दाटसर हवी त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी चटणी वाटून घेतलेली आहे. चटणी छान अशी बारीक झालेली आहे. तर चटणीसुद्धा आपली तयार झालेली आहे. तर एका साईडला इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला 1 चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम झाले की फोडणीमध्ये आपल्याला जिरे आणि मोहरी घालायची आहे. जिरे मोहरी तेलावरती छान तडतडली की त्यामध्ये आपल्याला पाव चमचा हिंग घालायचा आहे. हिंग घातल्यानंतर आपण ज्या छोट्या छोट्या टिक्क्या तयार करून घेतल्या होत्या त्या आपल्याला फोडणीमध्ये घालायच्या आहेत.
तुम्ही जर रवा अगदी कमी शिजवला तर ह्या सगळ्या टिक्क्या तुम्ही स्टीम देऊन घेऊ शकता, पण इथे मी रवा अगदी व्यवस्थित शिजवून घेतलेला आहे, त्यामुळे ह्याला मी स्टीम दिलेली नाही, डायरेक्ट फोडणी दिलेली आहे. त्यानंतर आपल्याला त्यावरती चिरलेली कोथिंबीर, एक चमचा आपल्याला त्यामध्ये चाट मसाला घालायचा आहे. तुम्ही चाट मसाल्याच्या ऐवजी आमचूर पावडर घातली तरी या ठिकाणी चालणार आहे, पण चाट मसाला इथे मी एक चमचा घातलेला आहे. तुम्ही आमचूर पावडर वापरणार असेल तर अर्धा चमचा घातला तरी चालणार आहे. कोथिंबीर आणि चाट मसाला घातला की परत एकदा मिक्स करून घेते. तुम्ही पाहू शकता अगदी हा झटपट नाश्ता कमी तेलात तयार झालेला आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण आवडीने खातील. दिसायला सुद्धा किती छान दिसतोय. तर चला एका प्लेटमध्ये काढून घेते. मस्त आपला रव्यापासून बटाट्यापासून खमंग असा नाश्ता तयार झालेला आहे. तुम्ही चटणीसोबत किंवा टोमॅटो केचप संगसुद्धा खाऊ शकता. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर चला, तुम्हाला माझा व्हिडिओ खूपच मनापासून आवडला असेल ना तर व्हिडिओ शेअर करायला सुद्धा विसरू नका. तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.